मनाचे मातीमध्ये तर.
काय आम्ही आता चाललोय बोरीला, तिथं पण आलो आणि तिथं माणसं आले. आम्ही नवीन आम्ही असं सगळी बघा आता हे सगळी चाललोय बोरीला. बाई, आता रानात वन बिन पडलंय खेळ तेव्हा त्या बोरीला बोरायचं. चला चला.
चला अजून म्हशी बघा इकडे वाटतंय. म्हशी बघा. आधी आमची बोर बघा. बोर बघा बोर बोर खा नुसती बोर खा. अहो ते काय थोडी बोर कशी आहेत पण जाऊ द्या. हो का? हो का? तर चला आता म्हशीला बोर चाललोय आम्ही. तरी आम्हाला लय मजा येते आता फिरायला. आज गणपती त्यानंतर तर त्यानंतर ते आम्हाला
म्हणून आज आम्ही
फिरायला आलोय.
फिरायला आलोय रानात मी.
तेव्हा ती सौर प्लेट दिसते त्या थांबा तुम्हाला दाखवतो झूम करून. सौर प्लेट आहे आपल्या जायचं, कोणाच्या नाही तर बायक कोणाच्या नाही तर आपल्या. हिर बघा, हिर आपले हिर आहे. पण पाणी नाही रे. तुम्हाला दाखवू का? विहीर आहे, गोताडलेला आहे. आणि इथं पुन्हा खेळत होतो आणि इथनं घसरत होतो बघा. काय तुम्हाला दिसतंय ना, इथनं असं घसरत हिरीत पाण्यात पोहून.
बाहेरच
बघा ही आमची गँग बाहेर एवढी झाली सगळी. ती गँग कशा आहे माहिती आहे का? चला आता म्हशीची बोर जवळ आली.
अभ्यास करण्याचे ठिकाण आहे.
हो का, ही इथं आम्ही बसत अभ्यासाला एक आमच्यातला.
आणि ते
आणि विहीर बघा, विहीर बघा, नागाची विहीर बघा. ह्यात नाग दिसते बघा. तुम्हाला नाग दिसलं तर सांगा फक्त कमेंट करा. दाखवा झाड बघा.
हे बघा, हे बघा रानातली फुले.
हा, बघा आमची आता इथं बोर आली. हे बघा, बघा बोर काय ती म्हणा गाईज, पण बघा तुम्हाला
हा काय ते पिकलेले बोर नाही ते.
कसे
कच्चे आहे, खायला भेटत नाही.
शहरातल्या मुलांना असं भेटत नाही का?
कच्चे खाल्ले तर एकदम सुकून मिळतो. बघा चीज हे बघा चीज.
बघा ही तर काय आता आमची बटन आता आत चालली बघा गाईज. बघा तिथल्या तिथनं बघा, इथं एक खूप जागा आहे. इथं काय काय लय घडामोडी होतात तिथे.
आणि इथं आम्ही खूप खूप वेळा चालून लावले आमच्या घरापासून तिथपर्यंत रात्रीचं 12 वाजता.
असे खूप काही अजीब तरह की कहानी हमारे पास ही है आपको.
हे काय हो का मग बोर दाखव. हो काय ती कसं आहे आमची बोर. अहो ती सूर्यप्लेट आमची दिसलं ना जवळ आहे आता आपण सगळं बघ तिकडं आपल्याला. बोर अजून कच्चे आहेत बघा, नंतर खाल्ले नंतर काय तर आम्ही आता आमच्या लायब्ररीकडे चाललोय. याला बघा काय झालं काय तीच पण आहे तिकडे तिकडे पण जाण्याचं आपल्याला तर जाऊया. बघा हे आमचे आपले कुठे बघा ते चालतंय काय. चले भागे भागे तेज तेज हम गए गाइस. अरे देखिए बहुत जोर से भाग रहे. और देखिए ये देखिए ऊपर चढ़ने लगे. अरे बोर देखिए कितना बड़ा है. और ये देखिए गाइस आपको दिख रहा है लय मोठं बोर आहे ती गाइस. चप्पल चप्पल या चप्पल तिकडे राहिले बघा. बोर लागले ती पण वर आहे त्या बघा. एक चाललाय, एक पंधावर चाललाय काय आपला चढते चढते. त्याच्या मागे पण एक चाललाय अजून. ये देखिए उसको क्या अच्छा बोर मिला है. हाँ ये देखिए गाइस, दिखाओ दिखाओ. हा हे बघा गाइस किती मोठं बोर आहे ना हे. पहिलं बोरापेक्षा बघा ते आता किरका नाही काय असं हो ना गाईस. पळता पळता हे चप्पल पण तुटले बघा. गरीब आहे आम्ही शेवट शेतकरी म्हणलंय आहे तर मग बसते नाही. तिकडे बघा तिकडे बघा सगळं बघा तिकडे हिरवं आता झाले. बघा हो काय हे बोर बघा हो त्याला घातलं गॅज चांगलं भारी बघ. बघा आज असलं गोड बोर आहे ना तुम्ही त्यावर विचार पण करू शकत नाही बघा. हा तिकडचीच आहे बघा तिकडे. काय तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा, कमेंट पण करा.
तर बघा. इथं आपला जिल्हा म्हणजे एक नंबर टॉपचा. सलमान जिल्हा सातारा. दुष्काळी भाग मस्त वाटत तरी पण आता पाऊस पडलाय काल काय, म्हणून सगळीकडे हिरवगार दिसते नुसतं. ही आमची पलटण चालले बघा वर, तर ते बोरच बोर आहे ते काय बोर म्हणजे. बघा बघा, ह्याने एक पाडलं बोर बघा. बघा, एक बोर आहे. बघा बघा, बोर दिसलं ना? बघा, हा बघा, हे बघा बघा, हा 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 बघा. तर आपण आता जाऊया तिकडे. आणि बघा शर्ट राहते ते सगळीजण. आम्हाला खूप मजा येते बघा. चाललोय आता, चल चालला आपण. चला चला जाऊया आपण काय. ते कुत्र बघा काय करते आपलं. पोटात आहे म्हणून ते गावात खात आहे. मग कणीस, चला आपण तुम्हाला मका पण दाखवू. बाजरीचे बाजरीचे कणीस बघा आता. हॅलो गाईस, बघा हे बोर बघा किती काढले.
खूप बोट.
हा खाते ते काय कॅमेरामॅनला द्या गेला का? काय
मला
काय आपली मका बघा कसं आहे कणीस गेला ना बघा सगळं मका बिका आपली. आता मार्केटात आपला आहे काय घर आप घर जाएंगे.